कृष्णाकाठी खरं तर कराडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम या ठिकाणी शेतकऱ्यांची मांदियाळी पाहायला मिळते. मी आत्ता उभा आहे ते मुख्य दरवाजापाशी आणि ही जी कृषी प्रदर्शनाचं खूप मोठं आकर्षण असलेली सोन्या आणि खासदार हे दोन बैलांच्या समोर मी आत्ता उभा आहे. आणि या कृष्णा कृषी व औद्योगिक प्रदर्शनामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक नामांकित मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या कृषी प्रदर्शनामध्ये अत्यंत नाविन्यपूर्ण आणि शेतकऱ्यांना उपयुक्त असं वेगवेगळे स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. याचबरोबर खऱ्या अर्थानं 2.5 फुटाची गाई, याचबरोबर सोन्या आणि खासदार या दोन बैलांचं आकर्षण खूप मोठ्या पद्धतीनं शेतकऱ्यांना पाहायला मिळालं.
आज या Karad नगरीत सहकार महर्षी जयवंतराव भोसले यांच्या जन्मशताब्दीनिमित्त हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं कृषी प्रदर्शन भरत आहे. हे शेतकऱ्यांच्यासाठी मेजवानीच आहे थोडक्यात म्हणायचं झालं तर. कारण आता मी फिरून आलो, मी एक शेतकरी आहे कापिलगावचा, भाजीपाला करणारा, तर त्यांनी ही भरवलं आहे, ती अतिशय एकदम चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. येणारे सगळे स्टॉल देश परदेशातून आलेले नवीन तंत्रज्ञान हे अतिशय शेतकऱ्याला उपयोगी ठरणार आहे.